Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa twenty four news. Mandrup ग्रामपंचायत पोटनिवडणुकीत महाविकास आघाडीने मारली बाजी. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रूप ग्रामपंचायत वार्ड नंबर दोन पोटनिवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार रेहाना शेख हे विजयी झाले. मंद्रूप ग्रामपंचायतीच्या पोटनिवडणुकीसाठी काल मंगळवारी मतदान प्रक्रिया पार पडली होती. मंद्रूप ग्रामपंचायतीच्या पोटनिवडणुकीत उमेदवार रेहाना शेख यांनी पल्लवी ढोगे यांचा पराभव केला. दरम्यान, निकालानंतर महाविकास आघाडीचे नेते व कार्यकर्त्यांनी जल्लोष केला.
जाहीर झाली मंद्रूप ग्रामपंचायत पोटनिवडणूक दोन हजार एकवीस, त्या दिवशी आम्ही पहिली मिटिंग घेतलो सिकंदर नदाफ यांच्या घरी. प्रहार संघटनेच्या वतीनं आम्ही थांबवायचा प्रयत्न केलो, पण यस काका यांनी पण पाठिंबा दिले आणि दादा मालक कोरे, सुधा कोरे, रमेशजी नवले यांच्या सर्वांचा पाठिंबा आणि पूर्ण मुस्लिम मुस्लिम समाज, धनगर समाज यांचा पाठिंबा असल्यामुळे यांच्या आणि ह्या शीटला आम्ही प्रहार म्हणण्यापेक्षा महाविकास आघाडी असं नाव देऊन सर्वजण मिळून एक एक करून निवडून आणलेला आहे आणि सर्व मतदार बंधू भगिनींचा आशीर्वाद आम्हाला मिळाला आणि त्या मतदारांचा मी मनापासून आभार मानतो आणि प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्याचा पण मी मनापासून आभार मानतो. एवढे दोन बोल एवढे दोन शब्द बोलून जय हिंद, जय प्रहार.
ग्राम सुरू करू का? मंद्रूप ग्रामपंचायत वार्ड क्रमांक दोनचे पोटनिवडणूक नुकतीच झाली. काल मतदान झालं, आज निकाल झाला आणि याच्यामध्ये यापूर्वी सन्माननीय सदस्यांचं मयत झाल्याने आणि त्याची कुठंतरी सहानुभूती मिळावं असं भाजपवाल्यांना वाटलं आणि त्या घरामध्ये त्यांनी उमेदवारी दिली आणि त्या अनुषंगानं आम्ही ही निवडणूक बिनविरोध व्हावं असंच आम्ही प्रयत्न केलो. पण ज्या उमेदवाराला आम्ही सांगितलं की बाबा गट तट पार्टी पक्ष म्हण न म्हणता वार्ड क्रमांकचा दोन उमेदवार म्हणून एक तू एकटाच भरून आपण बिनविरोध देऊ असं बोललो होतो. परंतु ही निवडणूकच मुळात भाजपचे सर्व इथले कार्यकर्ते नेते म्हणून लावले, त्यामुळं बिनविरोध होऊ शकलं नाही. त्या अनुषंगानं आम्ही रेहाना शेख एक मजुरा मजुराची पत्नी आहे, गरीब आहे आणि अशा उमेदवाराला आपण या ठिकाणी जनतेनं मताधिक्याने निवडून दिलेलं आहे आणि ते अनेक अनेक पैसा खर्च त्या पार्टीनं केलं, परंतु हे सगळं या ठिकाणी लोकशाहीचा विजय म्हणून आमच्या रेहाना शेखला लोकांनी भरघोस मताने निवडून दिलेलं आहे. सर्व जनतेचे मी मनापासून आभार मानतो.
हे महाविकास आघाडी होती ना आता तुमचे?
हो, महाविकास आघाडी. मी मी होतो, आपले एस काका होते, दादा कोरे होते, त्या सोबत आपली पहारची कार कार्यकर्ते होते सगळे, म्हणजे सर्व.
मग येणार ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समितीला हेच आघाडी मंद्रुपमध्ये दिसणार का दक्षिण सोलापूरमध्ये?
आता तो पुढील काळ ठरवणार आहे, कारण का बरेच पुलाकडून पाणी वाहणार आहे, त्याबद्दल आता बोलणं उचित ठरत नाही, त्यामुळं पुढचा काळ पुढं ठरेल.
हो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.